नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा TET PAPER एक आणि दोनसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा परिसर अभ्यास व भूगोल या विषयातील महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, पर्यावरण शिक्षण यातील पर्यावरण शिक्षण खालील घटकास व्यक्त करते. समग्र परितंत्र, जैविक घटक, भौतिक घटक, वातावरण स्थिती. चला उत्तर सांगायचं आहे. पहा, पर्यावरण शिक्षण खालील घटकास व्यक्त करते, त्याचं अचूक उत्तर आहे समग्र परितंत्र. पहा, समग्र परितंत्र म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, पर्यावरणाचा जीवनाशी टिंबटिंब संबंध आहे. पहा, पर्यावरणाचा जीवनाशी कसा संबंध आहे? औपचारिक, घनिष्ठ, साधारण यापैकी नाही. पहा, त्याचं उत्तर आहे घनिष्ठ संबंध आहे. पर्यावरणाचा जीवनाशी कसा संबंध आहे? घनिष्ठ संबंध आहे. त्यानंतर तिसरा आणि मोस्ट I am P प्रश्न आहे. पहा, इन्व्हायरर इन्व्हायरनर हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? पहा, इंग्रजी, लॅटिन, फ्रेंच आणि संस्कृत. त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे फ्रेंच भाषेतून आलेलं आहे, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर चौथा प्रश्न पहा काय आहे, तर मानव सर्वसाधारणपणे पुढील प्रकारच्या पर्यावरणात निवास करतो. कोणत्या पर्यावरणात मानव निवास करतो? पहा, भौतिक, सामाजिक व सांस्कृतिक, मानसिक, वरीलपैकी सर्व. तर मानव सर्वसाधारणपणे भौतिक, सामाजिक व सांस्कृतिक आणि मानसिक म्हणजेच वरीलपैकी सर्व पर्यावरणात निवास करतो, म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न, पर्यावरणासंदर्भात चुकीचे विधान ओळखा. पर्यावरण जैविक घटकांचा समूह होय, पर्यावरण अजैविक घटकांचा समूह होय, पर्यावरण जैविक व अजैविक घटकांचा समूह आहे, यापैकी नाही. आता या ठिकाणी आपल्याला काय विचारलं होतं, तर पर्यावरणासंदर्भात चुकीचं विधान ओळखा. तर पर्यावरण जैविक व अजैविक घटकांचा समूह आहे हे या ठिकाणी चुकीचं विधान असणार आहे, पर्याय क्रमांक तीन. चला पुढं. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात प्रतिजैविके तयार करण्याचा कारखाना कोठे आहे? मोस्ट I am P प्रश्न, महाराष्ट्रात प्रतिजैविके तयार करण्याचा कारखाना कुठे आहे? खोपोली, पिंपरी, लातूर आणि चिंचवड. ज्या विद्यार्थ्यांना येते त्यांनी उत्तर द्यायचं आहे. महाराष्ट्रात प्रतिजैविके तयार करण्याचा कारखाना कुठे आहे? चला सांगा. तर त्याचं अचूक उत्तर आहे पिंपरी या ठिकाणी आहे, पिंपरी, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर सातवा प्रश्न, अणुच्या केंद्रात नसतात. कोण नसतं? प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स, इलेक्ट्रॉन यापैकी नाही. तर अणुच्या केंद्रामध्ये काय नसतं? तर इलेक्ट्रॉन नसतात, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर लोलकामुळे खालीलपैकी कोणत्या रंगाचे विचलन सर्वात जास्त होते? तर सर्वात जास्त कोणत्या रंगाचं विचलन होतं? जांभळा, तांबडा, पिवळा आणि हिरवा. त्याचं अचूक उत्तर आहे जांभळ्या रंगाचं विचलन ते सर्वात जास्त होतं. पहा, त्यानंतर नववा प्रश्न आणि मोस्ट I am P प्रश्न पहा, हा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न आपल्याला व्यवस्थित पाहायचा आहे. डॉक्टर जोनास साक हे कोणत्या रोगलसीच्या संशोधनाबद्दल जगप्रसिद्ध आहेत? पोलिओ प्रतिबंधक, देवी प्रतिबंधक, कुष्ठरोग प्रतिबंधक, क्षयरोग प्रतिबंधक. पहा, डॉक्टर जोनास साक हे कोणत्या रोगलसीच्या संशोधनाबद्दल प्रसिद्ध आहेत? तर त्याचं अचूक उत्तर आहे पोलिओ प्रतिबंधक, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. त्यानंतर दहावा प्रश्न, मलेरिया टिंबटिंबमुळे होतो. सार्कॉप्टिस स्केबी, मायक्रोबॅक्टेरियम लेप्री, स्वल्पविरामी जीवाणू, प्लाझ्मो प्लाझ्मोडियम. तर मलेरिया कोणामुळे होतो? तर प्लाझ्मोडियम. प्लाझ्मोडियम हे आपलं अचूक उत्तर आहे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर अकरावा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? पहा, आता कापूस महाराष्ट्रामध्ये कोणत्या विभागात जास्त पिकतो? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विदर्भ. त्यानंतर पुढचा प्रश्न, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? चला सांगा किती जिल्हे आहेत? तीस, एकतीस, पस्तीस आणि अडोतीस. सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? त्याचं अचूक उत्तर आहे पस्तीस. किती? पस्तीस जिल्हे आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या किती जिल्हे आहेत? तर त्याचं उत्तर आहे पस्तीस जिल्हे आहेत. किती? पस्तीस. चला पुढचा प्रश्न, तेरावा प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? पहा, महाराष्ट्रामध्ये कोणते पीक सर्वात जास्त होते? गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी. सांगा कोणतं पीक महाराष्ट्रात सर्वात जास्त होतं? तर त्याचं अचूक उत्तर आहे ज्वारी, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चौदावा मोस्ट I am P प्रश्न, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? औरंगाबाद, पंढरपूर, नाशिक, आळंदी. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर नाशिक, पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा. सर्वाधिक साखर कारखाने कुठे आहेत? तर अहमदनगर, पर्याय क्रमांक दोन. कुठं? अहमदनगर या ठिकाणी सर्वाधिक साखर कारखाने आहेत. आता याचं नामकरण त्या ठिकाणी या जिल्ह्याचं झालेलं आहे, अहिल्यानगर या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण झालेलं आहे, ते देखील लक्षात ठेवा. भारतात कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? लिंग गुणोत्तर कोणत्या राज्यात जास्त आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे केरळ या राज्यात लिंग गुणोत्तर जास्त आहे. चला पुढे सतरावा प्रश्न, सतरावा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हरियाणा राज्यात. त्यानंतर अठरावा प्रश्न आणि मोस्ट I am P प्रश्न, पश्चिम बंगालमधील गडगडाटी वादळांना काय म्हणतात? त्याचं अचूक उत्तर आहे पहा कालबैसाखी म्हणतात. काय म्हणतात? कालबैसाखी.
त्यानंतर एकोणीसावा प्रश्न आहे, दलदलयुक्त मृदा कोणत्या पिकाच्या लागवडीसाठी योग्य आहे? कापूस, ज्वारी, ऊस आणि ताग. दलदलयुक्त मृदा कोणत्या पिकासाठी योग्य आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे ताग या पिकासाठी, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर विसावा प्रश्न, शिवरायांनी महाराष्ट्रात टिंबटिंब निर्माण केले, मंदिरे, प्रेम, स्वराज्य, बंधुभाव. तर शिवरायांनी महाराष्ट्रात काय निर्माण केलं? स्वराज्य निर्माण केलं. पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न एकविसावा, स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्य म्हणजे पहा, स्वराज्य कशाला म्हणायचं? जहागीरांचे जहागीरदारांचे राज्य, स्वतःचे राज्य, शिवरायांचे राज्य, वतनदारांचे राज्य. तर स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, शिवरायांनी टिंबटिंब असा भेदभाव केला नाही, गरीब जहागीरदार, वतनदार जहागीरदार, संत आणि सामान्य जनता, हिंदू मुस्लिम. तर शिवरायांनी हिंदू मुस्लिम असा भेदभाव केला नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपला चॅनल V P N Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा. चला तेवीसवा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या काळात उत्तरेत कोणाचे राज्य होते? पहा, शिवाजी महाराजांच्या काळात उत्तरेत कोणाचं राज्य होतं? तर अकबराचं, अकबर बादशाहचं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर आहे. पहा, हे जे प्रश्न आहेत ते अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण TET PAPER एक आणि दोन साठी तयार केलेले आहेत. पहा, पुढचा प्रश्न आहे चोवीसवा, खालीलपैकी कोणते संत पंजाबात गेले? एकनाथ, तुकाराम, नामदेव आणि चक्रधर. पहा, आता कोणते संत पंजाबात गेले? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नामदेव. त्यानंतर रात्रीचे आकाश कशामुळे छान दिसते? आकाश दिव्यामुळे, चांदण्यामुळे, रोषणाईमुळे, विमानामुळे. तर रात्री आकाश कशामुळे छान दिसते? तर चांदण्यामुळे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर सोळावा प्रश्न, माणूस चंद्रावर कशातून गेला? विमानातून, अंतराळ यानातून, रॉकेटमधून, सांगता येत नाही. तर माणूस चंद्रावर कशातून गेला? अंतर्या अंतराळ यानातून. हे कुणीही सांगेल. पहा, अतिशय सोपा प्रश्न त्या ठिकाणी होता. आता मोस्ट I am P प्रश्न, तर सर्व प्राण्यांपेक्षा माणसाचा मेंदू काय असतो? लहान असतो, जड असतो, मोठा असतो, हलका असतो. तर त्याचं अचूक उत्तर आहे मोठा असतो, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर अठ्ठावीसवा प्रश्न, पहिले सजीव टिंबटिंब निर्माण झाले. पहिले सजीव कुठं निर्माण झाले? अवकाशात, जमिनीवर, हवेत, पाण्यात. तर त्याचं अचूक उत्तर आहे पाण्यात. कशात निर्माण झाले? पाण्यात. त्यानंतर एकोणतीसावा आणि तिसावा मोस्ट I am P प्रश्न आहेत. पहा, एकोणतीसावा प्रश्न, माणसाला टिंबटिंबच्या शोधात भटकावे लागत असे. कशाच्या शोधात? तर अन्नाच्या शोधात भटकावे लागत होते. त्यानंतर तिसावा आणि शेवटचा मोस्ट I am P प्रश्न, आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी पथकाचे नेतृत्व कोणी केले?
जानकी थिवी, प्रीतीलता, लक्ष्मी स्वामीनाथन, कप कल्पना दत्त. तर आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी पथकाचे नेतृत्व लक्ष्मी स्वामीनाथन यांनी केलेलं आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण TET PAPER एक आणि दोनसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे तीस प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला चॅनल V P N Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद.